ओबीसी भटके विमुक्त महासंघाचा शासनाविरोधात भव्य मोर्चा. परतूर, दिनांक 13 ऑक्टोबर 2025. ओबीसी भटके विमुक्त महासंघाच्या वतीने 2 सप्टेंबर 2025 रोजी काढण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या निषेधार्थ आज परतूर येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शासनाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय हा मूळ ओबीसी समाजाच्या अस्तित्वावर गदा आणणारा असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. हा मोर्चा रेल्वे स्टेशनपासून ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. या मोर्चाच्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके सर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की पेक्षा जास्त मंडल आयोगाच्या माध्यमातून देशातील मागास समाजांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून ओबीसी आरक्षणाची तरतूद करण्यात आली. 12 बलुतेदार आणि 18 अलोतेदार समाजांना शिक्षण, नोकरी आणि राजकारणात प्रतिनिधित्व मिळावे हा या आरक्षणाचा मूळ उद्देश होता. मात्र 2 सप्टेंबर 2025च्या शासन आदेशामुळे मूळ ओबीसींचे अस्तित्वच धोक्यात आले आहे. हा शासन निर्णय म्हणजे ओबीसी प्रवर्गासाठी काळा कायदा आहे. हाके सर पुढे म्हणाले की सरकारने आरक्षण धोक्यात आणले असले तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी घटक एससी, एसटी समाजांना सोबत घेऊन सर्वसाधारण जागांवरून निवडणूक लढवतील. यावेळी ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे, सौ. सविताताई मुंडे, ओबीसी नेते बळीराम खाटके, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, बटुळे मामा यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री रामप्रसाद थोरात सर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री परमेश्वर पोटे यांनी केले. मोर्चाच्या शेवटी शासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी श्री पद्माकर गायकवाड साहेब यांनी प्रतिनिधींचे निवेदन स्वीकारले. या प्रसंगी करवंडे सर, परमेश्वर खरात, अशोकराव गाव, सौंदर्य मधुकर झरेकर, भागवत कडपे, सुभाष जाधव, डॉक्टर त्रिभुवन, नामदेव नाचन, शेख जमीर, तुकाराम जैद, बाळू गाते, राधाकिसन माने, रुस्तुमराव कुंड, माऊली हजारे, सुनील पोटे, सिद्धार्थ पोटे, गोरख गोटे, अमोला गळे, बाबासाहेब झरेकर, बाळ आनंद गाढवे, अभिमन्यू गाढवे, ओमप्रकाश गाढवे, गणेश आंबेकर, सुदर्शन राऊत, शिवाजीराव इंगळे तसेच इतर ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
डॉक्टर म्हणतायत 3-4 महिने आरामाची गरज आहे मला. पण खरं बघायला गेलं तर आज ओबीसीवर हे असं काही होत असताना बघून मला काही राहवलं नाही आणि मी सरळ संभाजीनगरवरनं थेट या कार्यक्रमामध्ये आलो. ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतो, सर मला तुमची सावली म्हणून प्रत्येक ठिकाणी बोलतात, ओळखतात, पण मी अजून एकदा सांगतो सर, तुमची सावली म्हणतात ना, सावली कधी साथ सोडल, पण हा पवन करवर उभ्या आयुष्यात तुमची साथ सोडणार नाही. हा शब्द.
सांगायला मी कमी पडणार नाही. जणांना म्हणलं असतं तर मला वाटलं असतं मला मारलंय, पण मला मारण्यासाठी त्या आरामखोराला 100 ते 200 जण बोलावे लागले. याच्यामुळं मला तुम्हाला सांगतोय, तुमच्यासारखी गांडूची अवलाद मी कधी बघितली नाही. आणि सर, मी एक गोष्ट बोलतो सर, भलेही सुरुवात त्यांनी केली असेल बरं, पण याचा शेवट टोन करवर करणार बरं काय. आणि मी कालच नका प्रशासनाला, पोलीस अधिकारी आहेत तिथले, मी त्यांना सांगितलं काय झालं. मला त्यांनी सांगितलं अजून काही तुमचे जे मारणार आहेत ते काही सापडले नाहीत. मी बी त्याच्यातलाच आहे, मला सुद्धा माहिती आहे, गधा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. असं काम इथल्या प्रशासनाचं झालंय. काय कसे सापडत नाही, कोण कसं सापडत नाही. पण मी त्यांना सांगितलं होतं, मी दवाखान्यातून डिस्चार्ज घेण्याच्या अगोदर जर ते सापडले तर बरं होईल. आता तुम्ही जरी कारवाई केली नाही तर पुढली उर्वरित कारवाई मला करावी लागल. कारण आम्ही काय, मी परत सांगतो, मी जातीनं धनगर आहे आणि धनगर हा कधीच मागं हटत नाही. अहो या लढ्यामध्ये, हे लढा म्हणजे ओबीसीचा लढा म्हणजे तुम्हाला काय पोरखेळ वाटलं काय? याच्यासाठी रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि रक्त सांडण्यासाठी एकटे हाके सर येणार नाही, तुम्हाला सुद्धा तेवढ्या ताकदीनं रोडवर यावं लागेल. तर आणि तरच हे नीट होणार आहे. आणि बीजेपी वाले काय म्हणतात, आमचा डीएनए, आताच आमच्या सरांनी सांगितलं, आमचा डीएनए बीजेपी वाले म्हणतात ओबीसीचा आहे. पण मी माझ्या इथून सगळ्या समाज बांधवाला सांगतो, तुमचा आमचा डीएनए काय हे एकदा ह्या सरकारला दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आम्ही काही शांत बसणार नाहीत. त्याच्यामुळं आता मला पळायला त्रास त्रास व्हायलाय काय, मी फक्त जाता जाता एवढंच.
जो काही आरक्षणाचा विषय त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हाताळला जातो आणि या आरक्षणाच्या या लढ्यामध्ये ओबीसीच्या पदरामध्ये काय पडलं आणि काय परिस्थिती आहे, त्यामुळं ओबीसीच्या मनातला जो काही संशय आहे, त्यांच्या मनामध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे, या माध्यमातून कुठेतरी त्यांची जनजागृती झाली पाहिजे, खऱ्या प्रकारचा विषय त्या ओबीसीच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी जी काही वरिष्ठ नेते मंडळी या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी फिरते आहे आणि या कनिष्ठ म्हणल्या जाणाऱ्या, मागासवर्गीय म्हणल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या प्रवर्गाला, वेगवेगळ्या जातींना या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने बाबासाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की गावगाड्यातल्या, खेड्यापाड्यातल्या त्या ठिकाणी अत्यंत अडीअडचणीमध्ये आणि गुलामगिरीमध्ये नामुष्कीनं त्या ठिकाणी जीवन जगणाऱ्या छोट्या मोठ्या जातींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संविधानानं संरक्षणासाठी त्यांच्या आरक्षणाची तरतूद केली पाहिजे. दुबळ्यांना खऱ्या अर्थानं मदतीची गरज असते आणि म्हणून त्या काळातल्या ज्या काही दुबळ्या जाती आहेत त्यांना मदतीच्या दृष्टिकोनातून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या आरक्षणाची तरतूद केल्या गेली. त्या काळात जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या न्यायाप्रमाणे त्यांना त्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार मिळाले पाहिजे या तत्वाप्रमाणे एससीला त्या ठिकाणी 13% आरक्षण दिलं गेलं, 7% आरक्षणाची तरतूद एसटीला केल्या गेली आणि या देशामध्ये असलेल्या तमाम 6,000पेक्षा जास्त ओबीसीच्या जातींना एकत्र करून एक मागासवर्ग आयोग नेमून त्यांना सुद्धा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षणाची तरतूद केल्या गेली पाहिजे. ही रास्त मागणी त्या काळात बाबासाहेबांनी या राजकर्त्यांच्या समोर ठेवली. त्यावेळेला एससी आणि एसटींचा आरक्षणाची तरतूद संविधानाच्या माध्यमातून या त्या त्या काळातल्या राज्यकर्त्यांनी केली, परंतु ओबीसीकडे त्या ठिकाणी डोळे झाक झाले. अशा या परिस्थितीत वेगवेगळ्या छोट्या मोठ्या चळवळी उभ्या राहिल्या आणि मंडल आयोगाच्या माध्यमातून 1950ला त्या 1995ला त्या ठिकाणी आरक्षणाची तरतूद झाली. मिळायला पाहिजे होतं 1950ला, मिळालं 1995ला. मिळायला पाहिजे होतं 55%, मिळालं 27%. यावरही हा समाज त्या ठिकाणी समाधानी असताना आज पाहतो आपण मित्रो काय परिस्थिती झालेली आहे. या अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी कुठंतरी या ओबीसींच्या मुलं शिक्षणाच्या माध्यमातून मागासलेल्या जमातीचे मुलं शिक्षणाच्या माध्यमातून कुठंतरी चार जागेवर त्या ठिकाणी दिसू लागले, चार जागेवर नोकरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसू लागले, चार जागेवर कुठंतरी त्या आरक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या राजकीय क्षेत्रामध्ये दिसू लागले आणि यांना जातीवरून बोलावण्याची प्रथा कुठंतरी साहेब म्हणण्यापर्यंत त्या त्या ठिकाणी आली. तुमच्या मला ओळख व्हावी या दृष्टिकोनातून गावागावात आणि तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात या अशा प्रकारचे बैठका मिळावे आणि आंदोलन केले पाहिजे, अशा प्रकारचा आदेश आम्हाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या बैठकीमधून त्या ठिकाणी दिला. ओबीसी आणि भटके विमुक्त नावाचं फ्रंट उभा करा, कुठल्याही पक्षाच्या लोकांना अडचणीत आणू नका आणि निश्चितपणानं ओबीसी जो काही अडचणीत आहे त्या ओबीसीला जागा करा. याचं काम मोठ्या प्रमाणात ही नेते मंडळी करते आणि म्हणून आपण यांच्या हाकेला त्या ठिकाणी ओ देऊन आज तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहिलात. मित्र, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी चालू आहे. आज आपण पाहतो की या तालुक्यातली अवस्था या अधिकारी नावात मला वाटतं हाके सर, एक आपण मागणी अशी करावी की आमच्या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व त्या ठिकाणी शासनानं देण्याची मागणी आपण एकदा केली पाहिजे. कारण आठवड्यातले 4 दिवस कुठलाही प्रोटोकॉल न पाळता एका बाजूला भारतीय जनता पार्टी आणि एका बाजूला अधिकारी अशा प्रकारच्या बैठका चालू आहेत आणि इथं दमन नीती चालू आहे. 2 नंबरवाले शांत आहेत, 3 नंबरवाले शांत आहेत. का ज्यांनी मतदान दिलं त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरण्याची आपली आवश्यकता असताना केवळ या ठिकाणच्या प्रशासनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉल लावण्याची आवश्यकता आहे. आमचं असं म्हणणं आहे की तहसीलदारनं त्यांच्या पाठीमागे खुर्चीवर कमळाचं चिन्ह लावावं, एसडीएम ना त्यांच्या कमळाचं चिन्ह त्यांच्या पाठीमागे लावावं, बीडीओ ना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रशासकीय आघाडीचं तालुका अध्यक्षपद सांभाळावं. निश्चितपणाने होऊनच जाऊ दे एकदा, यांना एकदा त्यांच्या बहालच करून टाकू. आठवड्यातले 3 दिवस मागं पुढं प्रशासन अजिबात कार्यालयात आपल्याला बघायला मिळत नाही, अशा प्रकारची आवश्यकता, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मित्रो, खऱ्या अर्थानं विस्तार अधिकाऱ्याला प्रमोशन जर द्यायचं असेल तर विस्तार अधिकाऱ्याची प्रतिमा स्वच्छ असावी लागते. या ठिकाणी गट विकास अधिकारी ज्याला प्रमोशन जे काही पदभार दिला तो विस्तार अधिकारी आहे. त्या विस्तार अधिकारी निलंबित झालेला असताना सुद्धा त्याला याच जागेवर पदभार दिला जातो. त्या ठिकाणी नियम असा आहे की निलंबित झालेल्या माणसाला, ज्याचं चारित्र्य चांगलं नाही, जो भ्रष्टाचारी आहे, जो हरामखोर आहे, जो दरोडेखोर आहे, जो डाकू आहे, अशा माणसांना प्रमोशन देता कामा नये. परंतु या ठिकाणच्या सत्ताधीशाच्या दबावापुढे अशा बदमाश माणसाला या ठिकाणचं गट विकास अधिकारी म्हणून तो त्या ठिकाणी काम करतोय. रोज लाख, 2 लाख, 4 लाखाची पोटळी या ठिकाणाहून घेऊन जातो आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी टाचेखाली रगडण्याचं काम या तालुक्यात चालू आहे. तहसीलदाराची तीच परिस्थिती आहे. रोज मागं पुढं आठवड्यातल्या 6 दिवस, 5 दिवसाच्या कालावधीमध्ये 4 दिवस हे माणसं कार्यालय सोडून आमदाराच्या पाठीमागं आगमाग त्या ठिकाणी फिरतात. निश्चितपणानं आम्हाला त्या काही चांगल्या गोष्टी मान्य आहे. आज परवा दिवशी त्या ठिकाणी एक आरोग्य शिबिर झाला लोणीला. त्या आरोग्य शिबिरात शाळेला सुट्टी, शाळेला, आणि त्यांच्या पुतण्यानं त्या ठिकाणी ठेवलं. हे तहसीलदार तिथं, SDO तिथं, इथं मोर्चा शेतकऱ्यांचा आला, पण त्याला त्यांना वेळ मिळाला नाही. पण आमदाराच्या पुतण्यानं ठेवलेल्या आरोग्य शिबिरामध्ये हे सगळे चटया उचलायचं काम त्या ठिकाणी करत होते मित्र. म्हणून इथं प्रशासन आहे का नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. या नंतरच्या काळात वंचित बहुजन आघाडी यांना याचा जा विचारलेला राहणार नाही. कलेक्टरला भेटू, SP ला भेटू, नाही तर इथं होल्डिंग लावू आम्ही की भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी तहसीलदार मॅडमची महिला आघाडीच्या अध्यक्षपदी नियुक्ती, बीडीओची त्या ठिकाणी प्रशासकीय ग्रामविकासच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती आणि उपविभागाच्या त्या कृषी अधिकाऱ्याची कृषी मोर्चाच्या अध्यक्षपदी नियुक्ती. नाईलाजानं आम्हाला हे काम पुढच्या काळात प्रशासनानं करायला लावू नये, हेच या माध्यमातून आम्ही त्यांना त्या ठिकाणी इशारा देतो. आणि म्हणून मित्रो, या तालुक्यात ज्या काही बोगस नोंदी चालू आहेत त्या बोगस नोंदीचं पत्रक मी या ठिकाणी हाके सरांच्या आणि वाघमारे सरांच्या स्वाधीन त्या ठिकाणी करणार आहे. इथले मराठा समन्वयक आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आरक्षणामध्ये घुसखोरी करतायत हे आपल्याला या निमित्तानं थांबवावं लागणार आहे. एवढ्यावरच हे थांबणार नाही मित्रो. पुढच्या काळात तुमचं पोरग त्या ठिकाणी एखादा मेडिकलला, इंजिनिअरिंगला, डीएडला, बीएडला दिसेल का नाही मला सांगता येणार नाही. एखादा पोरग चपरासी, कारकून, तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक नाही, हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आणि म्हणून निश्चितपणानं एक ताकदवर असलेल्या समाजाला, निश्चित त्या ठिकाणी उपद्रव मूल्य जास्त असलेल्या समाजाला तुमच्या आरक्षणाचे वाट त्या ठिकाणी मोकळे करून तुमच्या त्या ठिकाणी प्रवेश दिला मित्र. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, आम्हाला गुदगुल्या व्हायला मुख्यमंत्री सांगायला मग कसा लागणार आहे? नेते मंडळी सांगायला जातात कसं घुसलंय, त्याच्यामुळे आता मागं शिल्लक त्या ठिकाणी राहील का नाही राहील हे सांगता येणार नाही. ते त्यांच्या पद्धतीनं लढतायत, कोर्टाच्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली मंडळी लढते आणि यांना बळ देण्यासाठी गावोगाव आपल्याला अशा पद्धतीनं आपल्या ओबीसी बांधवांच्या समोर खऱ्या पद्धतीनं आरक्षणाचा नेमकी संकल्पना काय आणि परिस्थिती काय हे मांडण्याच्या दृष्टिकोनातून आपण गावगावामध्ये जाण्याच्या सूचना आम्हाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्याला वंचित बहुजन आघाडीच्या दिल्या आणि गावागावाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही परिस्थिती आम्ही परतूर तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक ओबीसी पर्यंत पोहोचवण्याचं काम या मागच्या 15-20 दिवसामध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न हाके सर या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी संभ्रमित आहोत. आमच्या लोकांच्या डोक्यात आजही आहे की आज सुद्धा आपल्याला देवेंद्र फडणवीस आपल्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाहीत. 59 लाख नोंदी त्या ठिकाणी शिंदे समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सापडल्या. तिथपर्यंतचा प्रवास हाके सर ठीक होता, परंतु या परतूर तालुक्यात काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी लक्षात आल्या. या ठिकाणची काही मंडळी जुने खासरा पाहणी पत्रक काढून 9/3 आणि 9/13चे पत्रक काढून, आम्हाला जुना परभणी जिल्हा होता नवनाथ आबा, त्या परभणी जिल्ह्यात कोणीतरी एक दलाल त्या ठिकाणी परभणीला आहे आणि तिथून जुन्या पावत्या कुठंतरी फाडल्या जातात, 1 पैशाच्या 2 पैशाच्या, त्याच्यावर कुठंतरी कुणबी लिहिल्या जातं. त्या कुणबीच्या माध्यमातून गावातल्या ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डवर आज सुद्धा चुकीच्या नोंदी करण्याचं काम चालू आहे. रजिस्टरच्या रजिस्टर या ठिकाणी बाहेर पडता आहेत आणि मग त्या ठिकाणी तुमचं अस्तित्व काय शिल्लक राहणार आहे. याच तालुक्यातला एक मराठा समन्वयक असणारा एक माणूस परभणीच्या एका माणसाला 50,000 रुपये गावातून जमा करून देतो. त्या ठिकाणाहून एक पावती 2 पैशाची फाडून आणल्या जाते कुणबी नावाची, जुनी कुठली तरी झेरॉक्स म्हणा, जुनं पावती बुक म्हणा, आणि त्याच्या माध्यमातून आमच्या परतूरला असलेला गट विकास अधिकारी खालच्या त्या ठिकाणच्या ग्रामसेवकांना दबाव टाकून वेगवेगळ्या प्रकारचं दप्तर निर्माण करण्याचं काम सर्रास या तालुक्यात चालू आहे. आणि मग अशा पद्धतीचं जर हे प्रकार होत असतील मित्रो, या त्या नोंदी आहेत. अशा प्रकारच्या गावागावामध्ये रजिस्टर त्या ठिकाणी होऊ लागले. फाडाफोड करायची, नवे रजिस्टर बनवायचे आणि नवीन प्रकारची कुणबी जात बनवायची, अशा प्रकारचा एक उपक्रम या तालुक्यामध्ये या ठिकाणी चालू आहे. हेच आपले गट विकास अधिकारी तांगडे नावाचे हे रजिस्टर त्याला प्रमाणित करून देत आहेत. शिंदे समितीच्या रेकॉर्डमध्ये याच्या कुठल्याही प्रकारच्या नोंदी नाहीत, परंतु संपूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये कसा आणल्या जाईल याचं पद्धतशीरपणे षडयंत्र या तालुक्यात मराठा समन्वयक आणि या ठिकाणची प्रशासन यंत्रणा त्या ठिकाणी काम करते आहे. आणि अशा या काम करणाऱ्या यंत्रणेला या ठिकाणच्या राज्य सत्तेचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे. मित्रो, आज या ठिकाणचा व्हिडिओ एका व्यक्तीच्या इशाऱ्यावर त्या ठिकाणी चालतो. ना संविधान आहे, ना घटना आहे, ना नियम आहे, ना कायदा आहे. अशा परिस्थितीत या ठिकाणचं प्रशासन या ठिकाणच्या आमदाराच्या मागे पुढे त्या ठिकाणी फिरतं आणि जसं सांगितलं तशा पद्धतीचं कायदेशीर कागदपत्र या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी बनवल्या जातात. अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं गावागावातल्या प्रत्येक गावात खोट्या पद्धतीचे रजिस्टर चालू आहेत. मुख्याध्यापकांना धमक्या दिल्या जातात, प्रवेश निर्गमन कुणबीच्या नोंदी त्या ठिकाणी करून घेतल्या जातात आणि त्याच्या माध्यमातून रजिस्टर असलेलं जे काही प्रमाणपत्र आहे, आम्ही एक विषय त्या निमित्तानं पुढे नेला पाहिजे. शिंदे समितीच्या रेकॉर्डची पडताळणी न करता या प्रमाणपत्राचं वाटप या महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यामध्ये त्याच पद्धती मोठ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि म्हणून आज आपला तालुका जवळजवळ 80% 70% ओबीसी झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. हातकडके सरांसारख्या लोकांना त्या ठिकाणी निलंबित केल्या जातं. विस्तार अधिकारी तरवटे नावाचा त्या ठिकाणी कार्यतत्पर असणारा अधिकारी त्याचा पदभार काढून घेतला जातो का, तर हे त्यांच्या दरबाराला जात नाहीत. आणि अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झाली. हातकडक्याचा दोष काय होता? तो एका पंचायत समिती सदस्याचा जावई आहे, त्यानं मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी बीओ ऑफिसचा काढला म्हणून त्याला निलंबित करण्याचं कार्यस्थान या ठिकाणी प्रशासन नेते मंडळी यांनी मिळून त्या ठिकाणी केलं. दोन वेळेला एकाच मुद्द्यात जे केलेलंच नाही, जो घोटाळा भारतीय जनता पार्टीच्या पुढाऱ्यांनी केला, त्या ठिकाणी क्रीडांगणाचं अनुदान, बोगस अनुदान भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी उचललं. भारतीय जनता पार्टीच्याच एका पतसंस्थेमध्ये खातं खोलल्या गेलं, त्याचा मुख्याध्यापक तो तयार, त्या शालेय समितीचा अध्यक्ष तो तयार, उचलूनही खाल्लं आणि सजा मात्र त्या ठिकाणच्या मुख्याध्यापकाला, ज्या ओरिजिनल मुख्याध्यापक आहे त्याला राजकीय दबावाखाली त्या ठिकाणी दिले. सांगितल्या जातं की तू माझ्या पाया पडायला ये, एकदा माफी माग, तुझ्या सासऱ्याला घेऊन ये. तुझ्या सासऱ्यानं त्या ठिकाणी लय ओबीसी ओबीसी आणि वंचित बहुजन आघाडीचं काम केलं. या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही अस्तित्वात आहे का नाही? आतापर्यंत ज्या लोकांना विरोधी पक्षाच्या माध्यमातून आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलो, कुठे ते नेते? 2 नंबरचा कुठे आहे, 3 नंबरचा कुठे आहे, 4 नंबरचा माणूस मात्र त्या ठिकाणी हातात खापर घेऊन, हातात त्या ठिकाणी लाकूड घेऊन रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी प्रशासनाच्या या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण बोलण्याचं काम करतोय. पण ओबीसीने बिथरून जाण्याची गरज नाही, एससीने त्या ठिकाणी अस्वस्थ होण्याची गरज नाही, एसटीने अस्वस्थ होण्याची गरज नाही. गोरगरीब मराठा जे आहे, ज्यांनाही वाटतं की बा या ठिकाणी ही जुलुमशाही आहे, निजामशाही चालू आहे, त्यांच्यासाठी आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी मैदानात आहोत. आणि म्हणून निश्चितपणानं आजचा जो काही हा कार्यक्रम आहे, या मान्यवरांचं जे काही काम महाराष्ट्रात चालू आहे त्याची जाणीव तुम्हाला व्हावी, त्याची ओळख तुम्हाला व्हावी. खऱ्या अर्थाने समाजाचा त्या ठिकाणी झाला. आणि अशाच परिस्थितीमध्ये मित्रो, अलीकडच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न समोर आला. निश्चितपणानं या महाराष्ट्रामध्ये 58 मोर्चे निघाले. त्यावेळेला ओबीसीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून मराठा समाजातल्या गोरगरिबांना आरक्षणाची तरतूद केली पाहिजे ही मागणी त्या ठिकाणी ठामपणानं ओबीसीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून शासनाच्या समोर त्या ठिकाणी मांडली. परंतु मित्र, नंतरच्या काळामध्ये काही जे काही राजकीय लोक होते ज्यांना नाही आणि इतर पुढच्या काळामध्ये एखादाही मुलगा तुमचा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समितीचा सदस्य होईल का हे सांगता येणार नाही. तुमच्या हातातलं जात आहे म्हणून नुसतं चाललंय एवढं तरी आपण म्हणलं पाहिजे का नाही? आपण बोलायला तयार नाही. 2 सप्टेंबरला जो धिंगाणा झाला 2 सप्टेंबरला जो शासन आदेश निघाला त्या शासन आदेशाच्या विरोधात ही मुठभर मंडळी महाराष्ट्रामध्ये थयथयाट करते. आमचं काही काम नाही का रस्त्यावर उतरण्याचं? आम्ही बोललं तरी पाहिजे का नाही निदान, लिहिलं तरी पाहिजे का नाही निदान? पण आम्ही गोंधळात आहे. आमची जर प्रतिक्रिया कोणी एखाद्या गावातल्या प्रमुख पुढाऱ्यांना जर पाहिली तर निश्चितपणानं मला अडचणी निर्माण होतील का काय? अडचणी तर आज जरी नाही निर्माण झाल्या तर 10 वर्षांना निश्चितच त्या ठिकाणी होणार आहे. पुन्हा तुम्हाला तुमची ओळख कुंभार, पुन्हा तुम्हाला तुमची ओळख सोनार, पुन्हा तुम्हाला तुमची ओळख सुतार, तुमची ओळख लोहार, तुम्हाला साहेब सरपंच साहेब असं कोणी म्हणायला त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून या निमित्तानं गावागावात आपल्या ओबीसी बांधवांना सत्य परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली पाहिजे. आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा SC ST ओबीसीची वज्रमूठ बांधून आपण कुठंतरी आपले प्रतिनिधी एक दोन धनगराचे, एक दोन वंजाऱ्याचे, एक दोन बंजाऱ्याचे, एक दोन सुताराचे, एक दोन माळ्याचे कुठंतरी पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला आपल्या ओपन मधून एकत्रित ताकदीच्या बळावर आपल्याला त्या ठिकाणी पुढे जावं लागणार आहे. मी तो या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु अभ्यासपूर्ण भाषण आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी आला. माझं प्रास्ताविकच पूर्ण भाषण झालं, त्यामुळं मी या ठिकाणी पुढचं थांबवतो. आणि आज ही सगळी मंडळी.
आणि इथं आमदार म्हणून आले असते तर जरांगे नावाचा माणूस चौथी नापास महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसून तुमचं आरक्षण संपवलं असतं का त्यांनी? ज्या राजकारणाच्या माध्यमातून ज्या आमदार खासदारांनी ज्या जरांगे नावाच्या माणसाला मोठं केलं, रसद पुरवली, त्याच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा दिला, त्याच माणसाने तुमचं आमचं आरक्षण दिलंय, गेलंय, घालवलंय. मग त्यात शरद पवार आहेत, सुप्रिया सुळे आहेत, बजरंग सोनवणे आहेत, तुमचे काय कोण काळे आहेत ना इथले? मला नावच माहित नाहीत. खासदार कोण आहेत? अरे कल्याण काळे आहेत ना? आ इथं कोण बंडू जाधव? अरे कधी तोंड उघडलेलं बघितलंय का त्यांनी कुठल्या लोकसभेत? हा तुमचा प्रतिनिधी निवडून दिलेला, जो जरांगेला जाऊन व्यासपीठावर जाऊन पाठिंबा देतो. अरे गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, आता जाती जातीमध्ये भांडायची वेळ नाही, आता जाती जातीमध्ये युती करण्याची वेळ आहे. हिंगोलीला 1 लाखाचा मोर्चा ओबीसीचा निघाला, लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी अरे ओबीसी मग एक झालाय, अरे ओबीसी ह्यांच्यात आता फूट पाडली पाहिजे. आता मी पुढचं बोलत नाही, तुमच्या काही वैयक्तिक मागण्या असतील मांडा, पण ओबीसी म्हणून एकत्र जर येऊन नाही लढला, जाती जातीमध्ये जर भांडत बसला तर तुमचं हे आरक्षण आज रोजी गेलेलं आहे आणि उद्या हे परतून माघारी येणार नाही. कारण इथं आमदार खासदार हे कारखानदार आहेत, वायनरीवाले आहेत, दारूचे कारखाने चालवणारे आहेत, 2 नंबरचे धंदे करणारे आहेत. गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं यांना काहीही देणं घेणं नाही. तुम्ही जगला काय, तुम्ही वाचला काय, तुम्ही उस्तुडीला गेला काय, तुमची पोरं शिकली काय, नाही शिकली काय, कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसीला वसतिगृह आहे कोणी सांगू शकेल? हात वर करून सांगाल का कोण? ओबीसीचं वसतिगृह या या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, कोण सांगाल मला हात वर करून? मुलींचं वसतिगृह आहे का? मुलांचं वसतिगृह आहे का? महाज्योतीला पैसे मिळतात का? नाहीत मिळत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 25,000 कोटी रुपयाचा निधी मिळतो, पण महाज्योतीला किंवा सारथी वेगळं, सारथीला PhD करणाऱ्या मुलांना एका एकाच्या अकाउंटला 10-10, 15-15 लाख रुपये अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत स्वतःच्या जातीच्या सारथीला 10-10, 15-15 लाख रुपये अकाउंटला जमा करतात, पण ओबीसीच्या पोरांना मात्र देत नाहीत. सारथीची इमारत पुण्यासारख्या ठिकाणी Brihan Maharashtra college of commerce Symbiosis कॉलेजच्या शेजारी एखाद्या शेअर मार्केटच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत मराठा समाजाच्या सारथीसाठी उभी राहते, पण महाज्योतीसाठी 1000 स्क्वेअर फुटाचं कार्यालय सुद्धा अजितदादा पवार तुम्हाला आम्हाला देऊ शकत नाहीत. कुठल्या सारथीच्या बिल्डिंग मधल्या कशाला 4 मजले आम्हाला देऊन टाकणार? अरे काही बोलतात. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, मी खरं भाषण नाही करायला आलो इथं तुमच्या समोर, काही गोष्टी तुमच्या समोर बोलायला आलोय. या महाराष्ट्रामधल्या तुम्हा आम्हा लोकांना आमच्या वाट्याचं खाल्लं, आमच्या वाट्याचं खाल्लं, त्या येवलवाल्यांनी खाल्लं, या 2-3 जातींनी खाल्लं, असं कोण म्हणतो? कोण? जरांग्या. काय कोण? जरांग्या म्हणतो ना. काय म्हणतो? येवलावाल्यानं खाल्लंय, 2-3 जातीने खाल्लंय, 94च्या GR द्वारे बेकायदा घुसलेली. काय झाले ती? बेकायदा घुसलेली. त्यांना माझं सांगणं आहे, आपली संख्या किती? 50-60%. मी नेहमी हे उदाहरण सांगतो. महाराष्ट्राचं या वर्षीचं बजेट आहे 7 लाख करोड रुपयाचं. किती? 7 लाख करोड रुपयाचं. या महाराष्ट्रातल्या 100% बजेटपैकी तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनांसाठी, तुमच्या आमच्या आर्थिक विकास महामंडळांसाठी, तुमच्या आमच्या महाज्योतीसाठी, तुमच्या आमच्या अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळासाठी, वसंतराव नाईक महामंडळासाठी, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळांसाठी, गोपीनाथराव मुंडे कामगार कल्याण महामंडळांसाठी, म्हणजे महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या अर्ध्या लोकसंख्येसाठी या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी, कारखानदारांनी, मंत्रिमंडळानं तुम्हाला आम्हाला किती पैसे दिलेत? आता ते 7 लाख कोटी बाजूला ठेवू, ते आपल्या डोक्याच्या बाहेरच आहे, पण 100% पैकी किती पैसे मिळायला पाहिजेत? किती पैसे मिळायला पाहिजेत? हा, 50%. किती? तुम्ही लय मोठं बोलायला लागलाय. थांबा थांबा, बोलू बोलू त्याच्यावर जाऊ पुन्हा. या 100% 100 रुपये आहेत तिजोरीमध्ये, तुमची संख्या अर्धी आहे, तुम्हाला किती मिळाले पाहिजेत पैसे?
पत्रकार बांधव बसलेले आहेत, किती मिळायला पाहिजेत? आ जाऊ द्या हो, अर्धे मिळाले पाहिजेत. जाऊ द्या, 25% नाही, बरं जाऊ द्या 10% नाही, 5% बरं 5 बी राहू द्या, 2%. मी चुकीचं बोलत नाही, महाराष्ट्र बघतोय, मीडिया समोर मी बोलतोय, 2% तरी मिळावं की. 1% महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी 1% बजेट मिळतं तुम्हाला. किती टक्के? 1%. आणि मग 1% कशासाठी ते पण इसकाटून सांगतो, नाहीतर परत म्हणतेली हाके सर काही फेकत होतं, काही बोलत होतं. 1% कशासाठी मिळतो सांगू का? शिष्यवृत्ती, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, VJNT, OBC, SBC, आश्रमशाळांचं अनुदान. वसंतराव नाईक महामंडळाला कुठं तरी 10-20 कोटी, तांडा वस्ती सुधार योजनेला कुठं तरी 50-60 कोटी. हे तुमचं बजेट. तुमच्या पोरांनी PhD करायची नाही, तुमच्या पोरांनी सुतगिरणी काढायची नाही, तुमच्या पोरांनी कारखाना काढायचा नाही, तुमच्या पोरांनी आमदार खासदारकीचं स्वप्न बघायचं नाही, तुमच्या आमच्या पोरांनी चिलिंग प्लांट काढायचा नाही. आणि थोरात सर, तुमची DCC bank आहे की नाही? आहे का? तुमची जालना DCC bank, बरोबर? DCC बँकेमध्ये इथं उपस्थित असलेल्या एका माणसानं हात वर करून सांगायचं की जिल्हा मध्यवर्ती बँकेमधून मी 1 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. कोण आहे का? हात वर करून सांगा. बर, 50 लाख, 25 लाख, 10 लाख, 5 लाख. DCC bank, जिल्हा मध्यवर्ती बँक, याचे अध्यक्ष कोण असतात? एक तरी या महाराष्ट्रामधल्या एक तरी DCC ची बँक अशी दाखवा की त्या DCC बँकेचा अध्यक्ष OBC आहे. आहे? अरे तुम्हाला 1% बजेटरी तरतूद दिली जाते. यांचा कारखाना जर बंद पडला 100 कोटी, 125 कोटी, 150 कोटी, 50 कोटी, 60 कोटी. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये या सत्ताधाऱ्यांनी सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता. निवडणुका आल्या, अरे एवढी सगळी आलेली माणसं सगळी परागंदा होतात. निवडणुका आल्या की मगाशी बोलले दादा आलत आमच्या पोत्यावर बसलो होतो, बाबा आलत खांद्यावरती हात ठेवला होता. अरे थोरात सर उभं राहिले, पण तिकडं निवडून येत असतं वितवा. आपणच म्हणायचं आपल्या माणसाला, काय म्हणायचं? ते थोरात सर उभं राहिले, मोर्चालाही मोठा झालता, पण ते काय खरं असतं वितवा. आहेत का पैसे एवढं? आणि कशाला लागते तर पैसे? पैसे कशाला लागते तर? गावगाड्यामध्ये जर 50-60% लोक तुमचे आमचे असतील तर पैसे कशाला लागतात? अरे तुमच्या आमच्या मताला एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय असं कोण बोललं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय. तुम्ही बनला काय मागत करती जमात? आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला पंचायतीचं तिकीट द्या, आम्हाला जिल्हा परिषदचं तिकीट द्या, आम्हाला सरपंच पद द्या. आणि काय असतं सरपंच झाल्यावर? देवा बसव, शाळेची कौलं बसव, गटारातली घाण काढ. काय असतं सरपंच झाल्यावर? ज्या सरपंच पदासाठी गावगाड्यातल्या ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातीने भावकी भावकीमध्ये भांडणं केली, पाहुणे रावल्याची डोकी फोडली, गावागावात जाती जातीमध्ये भांडणं केली, त्या सगळ्या माणसांच्या वाट्याला काय आलं तर 2025 साली तुमचं आरक्षण गेलं. 1993-94 साली विश्वनाथ प्रताप सिंग नावाच्या माणसानं या देशभरामधल्या ओबीसींना आरक्षण दिलं. स्वर्गीय महामानव काशीरामजींच्या सांगण्यावरनं.